मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आता आमचं ह्या ठिकाणी रेंटवर राहण्याचे दिवस संपत आलेले आहेत. 10 तारखेला आम्ही इथून दुसरीकडे शिफ्ट होत आहोत. तर मित्रांनो, फक्त आता शेवटचे 8 दिवस राहिलेले आहेत आणि ही आमची कन्या, आमची आरोही या ठिकाणी स्टडी करत आहे. Aarohi, what are you doing? मित्रांनो, आमची आरोही ही कन्या ह्या ठिकाणी स्टडी करत आहे. Aarohi, what are you doing here? तू काय करतास आरोही? Tell me. काय करतेस? टेबल. मित्रांनो, आरोहीची एक्झाम चालू आहे आणि शेवटचे 2 ते 3 पेपर राहिलेले आहेत, तर ती अभ्यास करत आहे. तर तुझा उद्या पेपर कोणता आहे?
Maths easy.
Maths? Is it easy? तर मॅथ्स हा विषय आरोहीला खूप सोपा जातो. तर उद्या आहे मॅथ्स, ओके? तर तू अभ्यास करत राहा आणि सराव करत राहा, ओके? बाय बोल व्ह्युअर्सला, बाय बोल, बाय जरा, बाय. नाही तर मित्रांनो, या ठिकाणी आरोही स्टडी करत आहे आणि तिकडे रेणुका किचनमध्ये दाखवतो मी, स्वयंपाक चालू आहे. हे बघा, आमचं हे नेहमीचं किचन, तुम्ही सर्वांनी हे किचन पाहिलं असेलच. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. काय करताय? कोणती भाजी करताय?
भोपळा.
हम्म?
भोपळा.
मित्रांनो, भोपळ्याची भाजी आज करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही काय काय रेसिपी केलेली आहे? सावकाश सावकाश सावकाश, अंगावरती उडेल, सावकाश.
जिरा मोहरी टाकले, त्याच्यानंतर कांदा.
तर ह्या भाजीमध्ये, त्या भोपळ्याच्या भाजीमध्ये जिरा मोहरा आणि हे जिरा मोहरी आणि हे
मोहरा नाही, मोहरी. कांदा,
टमाटे, कांदे आहेत आणि बाकीचा मिरची, मीठ, मसाला हे सर्व काही त्यामध्ये. तर मित्रांनो, आता ह्यातलं आपलं हे वरचं जे लॉफ्ट आहे, वरतून जी माळा, त्यातलं अर्धं सामान आम्ही अगोदर सगळं शॉर्टिंग केलेलं आहे आणि आता राहिलेलं उर्वरित सामान आम्ही आज ते शॉर्टिंग करून व्यवस्थितपणे सर्व करणार आहोत. आणि जे अनावश्यक जे साहित्य आहे किंवा जे सामान आहे ते आम्ही फेकून देणार आहे आणि जे उपयोगी जे आहे तर ते आम्ही सोबत घेणार आहोत. किंवा आमचे जे नातेवाईक आहेत की त्यांना जर ह्यांना जर कोणाला जर अशी गरज असेल तर त्या सर्व वस्तू त्यांना आम्ही देणार आहोत. वरती ड्रम वगैरे आहे, समोर ड्रम आहे, बरेच काही बकेट आहे, तेही त्यांना आम्ही देणार आहोत.
कारण नवीन ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी विनाकारण जास्त पसारा करण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्यासाठी थोडकंच म्हणजे थोडं मोजकंच सामान त्या ठिकाणी घेऊन जायचा आमचा विचार आहे. म्हणजे विंचवाचं बिराड पाठीवरती, म्हणजे आपण कुठेही जर गेलो तरी थोडंच मोजकंच सामान आपण त्या ठिकाणी घेऊन जायला पाहिजे. विनाकारण भरगच्च असं सामान जमून घरामध्ये गर्दी करण्यात काही उपयोग नाही. वगैरे बी बऱ्याच लोकांच्या आम्ही घरी जायचो तेव्हा त्या मांडणीवरती असं गच्च एका भांड्याची लाईन राहायची. त्यामध्ये हांडे, भांडे, कळशी तर भरपूर जवळपास 20 ते 25 कळशी राहायच्या. आणि तांब्याचे भांडे वेगळे, पितळेचे भांडे वेगळे. ती जणू काही त्या काळामध्ये फॅशन होती आणि घरामधला जो मोठेपणा आहे तो सांगण्यासाठी हे लोक इतकी भांडी जमा करायची. ताट, वाटी, ग्लास, ग्लास तर भरपूर राहायचे, म्हणतात भरपूर ग्लास राहायचे, भरपूर ग्लास, वाट्यासुद्धा आणि तांब्या एवढे म्हणजे भरपूर राहायचे. परंतु आता हल्ली अलीकडच्या काळामध्ये तिथं आपल्या रेंटच्या रूममध्ये राहण्याची वेळ आल्याच्या नंतर इथल्या नवीन पिढीने याच्यामध्ये फार कमी केलेलं आहे. म्हणजे भांडे घेणं शक्यतो करून त्याने कमी केलेलं आहे. मला तर वाटतं घेऊच नाही, फार कमी घ्यायला पाहिजे. आपली जी फॅमिली आहे तर मोजक्या फॅमिलीच्या पुरतेच आपण आपलं भांडे किंवा साहित्य आपण ठेवायला पाहिजे. म्हणजे त्या रेंटच्या त्या रूमबद्दल, कारण ह्याच्या अगोदर तर एका ब्लॉगमध्ये मी ऑलरेडी बोललेलो आहे. तर रेंटमध्ये राहताना मित्रांनो शक्यतो करून अशा रूममध्ये राहायचं की त्या ठिकाणी मालक जवळ राहता कामा नये. <clears throat> मालक जर जवळ राहायला जर असला तर आपले रिलेशन कितीही चांगले असले, कितीही चांगले असले तरी एक ना एक दिवस आपले खटके उडतात किंवा कशावरून तर कशावरून त्यांचे आपला संबंध आहे बिघडतात. तर हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. शक्यतो आपण अशी रूम बघायची किंवा बघा की त्या ठिकाणी मालक हा आपल्यापासून लांब राहायला पाहिजे. तर हा एक तुम्हाला मोठा फायदा यात होऊ शकतो, कारण माझा अनुभव आहे, 40 वर्ष आम्ही त्यातच राहिलो आहे, माहिती आहे आम्हाला, म्हणून मी सांगतोय. <laughs> त्यात मी विचार करता या गोष्टीवरती. आता आपण रेंटवरती राहताना नेहमी आपल्या मनात एक धुगधुग राहते किंवा एक मनात चिंता राहते. आपल्या घरी समजा कोणी पाहुणे जर आले, एक 8-10 पाहुणे अचानक अचानक जर कोणी पाहुणे जास्त आले तर समोरचा मालक आपल्या त्याबद्दल आपल्याला काय म्हणेल किंवा त्याच्या मनात काय चाललेलं असेल की आज जास्त पाहुणे आले तर पाणी जास्त संपणार किंवा लाईटचे बिल जास्त वाढणार किंवा बाकीच्या जे काही रूम जास्त रूम घाण होणार किंवा अशा अनेक प्रश्न त्या मालकांच्या मनामध्ये चालले असतात. हे सुद्धा आपल्याला ते कळत असतं. म्हणजे हा वरून दबाव असतो, म्हणजे आपण थोडं फ्रीडमली राहू शकत नाही. म्हणजे आता हल्ली आपण कुठेही जरी गेलो तरी आपल्याला अगोदर काय विचारतात की तुमच्या घराची फॅमिली किती आहे. समजा समजा एक हॉल आणि किचन आहे तर काय तुम्हाला विचारतील की पती पत्नी आणि त्यांची एक दोन मुलं, तर एवढ्याच म्हणजे चारच लोकं आहेत का हे विचारतात. कारण ते तुम्हाला काय म्हणतात की पाण्याचा तुटवडा आहे, पाणी कमी आहे, तर बाकीच्या गोष्टी काही होणार नाही, भागणार नाही, तुम्हाला हे सांगतील.
तर हेच मला कारण ते पुढं करतील. म्हणजे थोडक्यात काय की तुमच्यावरती हा दबाव, प्रेशर हा कंटिन्यू राहणार आहे, कारण अनुभवाचे बल. <laughs> तर हे महत्त्वाचं आहे. मला आनंद काय वाटतो की आता मी ते भोगलेलं आहे, सर्व काही झेललेलं आहे, खूप वर्ष त्रास सहन केला, सर्व काही पेशन्स ठेवून शांतपणे राहिलं, एज्युकेशन पूर्ण केलं, भावाला सर्वांना एज्युकेट केलं आणि सर्वांचे लग्न पण झाले. आणि त्यानंतर आता मी त्या दिशेने प्रयत्न करत होतो आणि फायनली त्यात मला यश आलं आणि आता मी दुसरीकडे माझ्या स्वतःच्या रूममध्ये मी राहायला जात आहे. याचा मला प्राऊड आहे, याचा मला अभिमान आहे मित्रांनो. तर आजचा हा जो ब्लॉग आहे विशेष, आता शेवटचे आपले 8 दिवस ह्या रेंटच्या रूममध्ये मुक्काम करण्याचे राहिलेले आहेत. तर येत्या 10 एप्रिल 2024 या रोजी मी इथून रूम शिफ्ट करून माझ्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये मी जात आहे. तर तुम्हाला मी त्या ठिकाणी जे फ्लॅटमध्ये माझा फ्लॅट वगैरे जे काय आहे ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि काही काही मालकांच्याकडे माझे अजूनही पैसे आहेत, अगोदरच्या मालकांच्याकडे मी परत ते पैसे कधी मागितलंच नाही, असे पण काही मालकं आहेत. तर मित्रांनो, पेशन्स खूप असावं लागतात आणि वेळच्या वेळी भाडं आपल्याला द्यावं लागतं त्या रेंटच्या रूममध्ये राहताना. लक्षात ठेवा तुम्हाला आपण हे जे लोक किंवा जे आमचे व्ह्युअर्स, आमचे मित्र जे रेंटवर राहायला आहेत, तर त्यांच्याबद्दल मला फार आपुलकी आणि सहानुभूती देखील वाटते. त्यांनी ह्या गोष्टीचं प्रिकॉशन, तुम्ही प्रिकॉशन घ्या या गोष्टींचे.
कॅश नाही करायचं.
आणि
कॅश नका वापरू. कॅश नका वापरू, ऑनलाईन करा.
तर पेमेंट तुम्ही रेंट वगैरे देताना तुम्ही शक्यतो करून ऑनलाईनच्या मार्गाचाच अवलंब करा, कारण मी कॅश देऊन मी फसलो आहे, त्यात माझं नुकसान पण झालेलं आहे. तर तुम्ही ह्याचा पण विचार करा. दुसरा असा आहे, तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे आता मी हा रेंटच्या रूमविषयी माझा हा शेवटचा हा ब्लॉग आहे. आणि माझे अनेक असे मित्र जे आहेत की जे रेंटवर राहायला आहेत ते अजून त्रास सहन करत आहेत आणि ते लोक अजून म्हणजे ह्यातून ते बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण कसं आहे की बाहेर पडणं एवढं सोपं नसतं. आपलं शिक्षण आणि आपला जॉब कसा आहे तर त्यावर काही बऱ्याच गोष्टी डिपेंड असतात. माणूस मुद्दाम म्हणून कुठला माणूस अशा झोपडपट्टीमध्ये किंवा असं तो राहत नाही आहे, तशी मजबुरी असते त्या ठिकाणी राहण्याची. तर आपण त्यातून मार्ग काढण्याचा मित्रांनो प्रयत्न केला पाहिजे, आपण वरती आलं पाहिजे. तर असं आता बघा, असा आपला हा ब्लॉग या ठिकाणी आपण होतोय. तर या ठिकाणी रेणुका स्वयंपाक करत आहे, तुम्हाला मी दाखवतो स्वयंपाक करताना.
मित्रांनो, मी संध्याकाळी आले की त्या ठिकाणी थेरगावचं एक ह्या ठिकाणी गार्डन आहे, तर त्या ठिकाणी मी जवळपास एक अर्धा एक तास त्या ठिकाणी फिरतो. मी एक 8 ते 10 राऊंड मारतो. त्याचं कारण असं आहे की हल्लीच्या काळामध्ये प्रदूषण इतकं वाढलेलं आहे भयानक, तर <coughs> रोडला प्रदूषणामुळं म्हणजे <coughs> एवढं म्हणजे आपल्या डोळ्याला ते दिसू शकत नाही आणि आपण कधी विचार देखील करू शकत नाही, एवढं प्रदूषण ह्या वातावरणामध्ये असतं. आपण घरात जर असलो तरी भरपूर धूळ धुराळा आपल्या घरामध्ये येत असतो, आपल्या शरीरावरती पूर्णपणे तो येत असतो. तर यापासून आपलं रक्षण होण्यासाठी आपण दररोज गार्डनला कमीत कमी 1 तास तरी त्या ठिकाणी फिरलं पाहिजे, राऊंड मारलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी भरपूर इन्स्ट्रुमेंट्स असतात, तर त्याचा आपण योग्य वापर जर केला तर आपली शरीर हे त्याला एक समतोल राहतं आणि आपल्यामध्ये इम्युनिटी वाढते, एक शारीरिक क्षमता वाढू शकते, हो की नाही?
व्यायाम पाहिजे.
हां, रेणुकासुद्धा रोज माझ्यामुळे तिथं त्या गार्डनला फिरते, तर हा पण चांगला फायदा आहे. आणि आमचे आरोहीसुद्धा गार्डनला येत असते, हा ना? हो ना आरो?
हो.
आणि आता ह्याच आज आपली भाजी कोणती आहे सांगाल जरा परत एकदा.
भोपळ्याची भाजी केली.
मित्रांनो, आज भोपळ्याची भाजी करत आहेत आणि आज पापडे देखील भाजत आहेत.
ऐक ना, आणखीन एक वेळा करून दाखव. न बघता आणखी एक वेळा.
<coughs> मित्रांनो, आपला एक ब्लॉग होता, आपला एक ब्लॉग गव्हाचे कुरवाडे ना,
वेपर्स तळते. हा.
गव्हाचे कुरवडे हा ब्लॉग आपला खूप जास्त त्याला व्ह्यूज वाढलेले आहे, जवळपास 2700-2800 व्ह्यूज त्याला वाढलेले आहेत, तर खूप लोकांना ते आवडलं.
मग मी पोळपाट थोड्या वेळाने तर तेल तळते बरं बाहेर जा. वेपर्स तळते बघा ना.
तर मित्रांनो, आपण असे बरेच माझे पाठीमागचे व्हिडिओ पण आहेत मित्रांनो, जरा बघत राहा, सपोर्ट करा. आणि तुम्ही जर सपोर्ट केला तर मला हे ब्लॉग करायला एक उत्साह वाढेल.
वेपर्स.
वेपर्स आहे, हे बघा वेपर्स आम्ही जितके ब्लॉग केलेत ना, आता ह्या ठिकाणी हे वेपर्स, कुरवड्या वगैरे ह्यातले काय काय आयटम्स या ठिकाणी तळणं सध्याला सुरू आहे.
हो.
होय ना रो? घेणं आवश्यक आहे.
हे बघा कुरडे कशी तळते आता. कुरडे दाखव ना.
दुसरं असं आहे की मित्रांनो, या शहरामध्ये आपण जेव्हा वाहनावर चालवतो तेव्हा आपण अतिशय जपून आपले वाहन आपण चालवलं पाहिजे, आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे, नेहमी आनंदी राहायला पाहिजे. तर ठिकाणी आम्ही नवीन ठिकाणी जाऊ, प्रवास करू, तर ते सर्व या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्कीच दाखवू. आणि <clears throat> बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला असेल की तुम्ही ब्लॉग का बनवता? ब्लॉग यासाठी बनवतो की मी माझ्या ह्या ज्या आठवणी आहेत माझ्या लाईफ टाईम या ठिकाणी या यूट्यूबवरती शेअर असणार आहेत. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ही माझी आरोही, ही कन्या ही बघेल की हा पप्पांचा हा ब्लॉग होता आणि पप्पा कशा प्रकारे हा ब्लॉग बनवायचे, तर <laughs> हे सुद्धा महत्त्वाचं आहे ना, है ना आरोही? तू बघणार ना बाबा? बघणार?
हो की नाही? बोल की.
हा. हो.
हा, हो बोलते. अरे, अजून लहान आहे, तर जेव्हा तिला समजेल ना, मग तिला नक्कीच एक प्राऊड फिलिंग होईल की पप्पा आपले ब्लॉग बनवायचे आणि ह्या यूट्यूबवरती बऱ्याच काही आठवणी पप्पाने ठेवलेल्या आहेत.
भोपळ्याची भाजी, भात,
भोपळ्याची भाजी, भात हे झालेलं आहे आणि पापड तळून झालेले आहेत.
आणि पापड.
भात पण झालाय, भाकर आता भाकर बनवायची आहे आता.
झालं. बनवायचं.
तर
छान पापड तळले मस्त.
बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, पापड खूपच छान तळलेले आहेत.
कुरकुरीत पापड.
तर मित्रांनो,
आहे.
मित्र हो, या ठिकाणी कायमचं माझ्या एक लक्षात राहील की या ठिकाणी जो सेटअप आहे, या ठिकाणी जे खूप सुंदर काही सजावट जे केलेले आहे हे रेणुकाने, तर हे कायमचं ह्या ठिकाणचं मला लक्षामध्ये राहील. तर असे अनेक काही प्रसंग लाईफमध्ये होते की अनेक रूम जेव्हा मी चेंज करायचो तेव्हा अशा बऱ्याच गोष्टी आम्ही सजवायचो, त्या घराला पेंटिंग करायचो. खूप खूप आमची खूप आवडीने मी खूप काही गोष्टी करायचो. नंतर त्या घराला पेंट मारणं, हे करणं, प्रत्येक गोष्ट आम्ही केलेल्या आहेत. <coughs> त्या पाणी द्या ना. <coughs> तर ह्या रेंटच्या रूमचा प्रवास मला मी सांगितलेला आहे की कशाप्रकारे अतिशय झिरोमधून आम्ही हळूहळू वरती ग्रो होत गेलो. मित्रांनो, प्रत्येकाचं लाईफ हे वेगळं असतात आणि माझं लाईफ वेगळं आहे. काही लोकांना लवकर यश मिळतं, काही लोकांना लवकर यश मिळत नाही आणि त्यातला मी असेल की मला फार उशिरा यश मिळालं. फक्त त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे, कंटिन्युटी असलं पाहिजे.
गरम आहे खाली.
आपण कधीही कुणाशी स्पर्धा करत नाही. आपण आपली स्पर्धा फक्त आपल्याशी आहे. आपल्या कोणाला, आपल्या कोणाची श्रीमंती वगैरे असलं आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण आपल्या लेवलला आपण बरोबर चालायचं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही पण जेवायला या, जेवण तर तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया दुसऱ्या असंच एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन माहितीसह.
चला आता जेवण.
तोपर्यंत सर्वांना बाय, धन्यवाद, thank you.